सामाजिक कार्यकर्ते दीपक स्वाई यांचा वाढदिवस शुभेच्छा बॅनर अज्ञाताने फाडला. महाड तालुक्यामध्ये काही दिवसांपूर्वी बॅनर फाडण्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. दिनांक 14 जून रोजी रात्रीच्या वेळेस कोणत्या तरी अज्ञात इसमांनी सामाजिक कार्यकर्ते दीपक स्वाई यांचा वाढदिवस शुभेच्छा असलेला बॅनर फाडला आहे. स्वाई यांचा वाढदिवस 13 जून रोजी असल्या कारणाने त्यांच्या चाहत्यांनी दिनांक 12 जून रोजी वाढदिवसाच्या शुभेच्छा असलेल्या बॅनर कुंभारवाडा फाटा हायवे रोड येथे लावण्यात आला होता. मात्र या लावलेल्या बॅनरला आता गालबोट लागले आहे. कोणत्या तरी अज्ञात समाजकंटकांनी या बॅनरवर कोणत्या तरी धारदार शस्त्राने बॅनर फाडण्याचे कृत्य केलेले आहे. या संबंधित आजूबाजूच्या परिसरामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. घटनास्थळी पोलिसांना पाचारण करून काही वेळातच परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली. नक्की बॅनर फाडणारे समाजकंटक कोण आहे त्याचा तपास लवकरात लवकर करणार असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. याआधी 3 वर्षांपूर्वी सामाजिक कार्यकर्ते दीपक स्वाई यांना जीवे ठार मारण्याचे आक्षेपार्ह बॅनर लावण्यात आले होते. त्याबाबत महाड उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद पाटील यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत MIDC पोलिसांना स्टेशन डायरीमध्ये नोंद करण्याच्या सूचना केल्या होत्या. तसेच सर्व चाहत्यांना शांतता राखण्याचे आवाहन सामाजिक कार्यकर्ते दीपक स्वाई यांनी केले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश लोखंडे.